डिस्ट्रॅक्शन खूप त्रासदायक आहे, खूप डेंजरस आहे. आणि आज आपण बघतोय सोशल मीडियाच्या या ह्याच्यामध्ये जगामध्ये इतके डिस्ट्रॅक्शन्स आहेत, प्रचंड डिस्ट्रॅक्शन आहेत. इथं असलेल्यापैकी लहानपणी प्रत्येकाने एक प्रयोग केला असेल. येस, मॅग्निफाईंग ग्लासचा प्रयोग केला आहे की उन्हामध्ये कागद घेतला आपण, कागदावर आपण मॅग्निफाईंग ग्लास धरलं, काय होईल? कागदाला आग लागते. येस. आणि समजा तोच आगद तोच कागद दिवसभर उन्हात ठेवला, आग लागेल का त्याला? नाही लागणार. असाच कागद ठेवला तर खूप कमी प्रमाणात ऊर्जा, काहीच वाटणार नाही त्या कागदाला. पण जर मॅग्निफाईंग ग्लास लावलं तर काय होईल? ती ऊर्जा बरोबर फोकस होईल आणि फोकस झाले की बरोबर तिथं आग लागायला लागेल. म्हणजे काय, ती ऊर्जा आहे, ती गरमी आहे, ती ऊर्जा आहे, बरोबर फोकस होईल. म्हणजे तसंच आहे आजच्या डे टू डे लाईफमध्ये काय व्हायला लागलंय की सोशल मीडियाच्या ह्याच्यात आपण, हे बघा, आपल्याला कळतंय की मला आयुष्यात हे हे पाहिजे आहे, पण खरंच तुम्ही किती वेळ तिथं फोकस राहताय? प्रामाणिकपणे स्वतःला विचारा. तुम्ही युट्यूबवर गेलात, एखादा व्हिडिओ पाहायचा आहे, येस, तुम्हाला विचारलं की मला ह्या या विषयाबद्दल एक थोडी माहिती हवी आहे, तुम्ही बरोबर त्या विषयाबद्दल माहिती सर्च करता, बघता, पण त्याच्यासोबत किती ठिकाणी डिस्ट्रॅक्ट होता प्रत्येकाला माहित आहे. युट्यूबचा सर्वे आहे, एखादी व्यक्ती ॲव्हरेज म्हणजे एखादी व्यक्ती एक व्हिडिओ बघायला युट्यूबवर आला तर तो ॲव्हरेज सात व्हिडिओ पाहून जातो. आणि हा सर्वे जुना आहे बरं काय, जुना म्हणजे जे शॉर्ट्स रील जे आहेत ना ते यायच्या अगोदरचा सर्वे आहे. आता तर काय त्याला लिमिट माहीतच नाही अजून. म्हणजे सात मोठे व्हिडिओ पाहत होता पूर्वी, आता आता जे शॉर्ट्स आले आहेत की प्रत्येक दर एक एक मिनिटाला नवीन इन्फॉर्मेशन पाहिजे ब्रेनला, दर एका मिनिटाला तीस सेकंदाला काय होणार आहे, प्रोसेस किती करणार तुम्ही, किती इन्फॉर्मेशन ऍड करताय. तर त्यापेक्षा कसं आहे माहिती का की आपल्या आपलं जे काही ब्रेन आहे त्याची इन्फॉर्मेशन प्रोसेस करायची एक लिमिट आहे शेवटी. हे बघा, आपल्या प्रत्येकाची आपल्या ह्युमन बॉडीची लिमिटेशन्स आहेत. हे बघा, आपण किती चपाती खाऊ शकतो, किती जेवण करू शकतो, लिमिटेशन आहे. तुमच्या कितीही आवडीचं असलं तरी एक लिमिटेशन आहे. तुम्हाला म्युझिक ऐकायला आवडत आहे, किती वेळ म्युझिक ऐकाल तुम्ही? जे म्युझिक ऐकून तुम्हाला खूप छान वाटत होतं अर्धा तास एक तास, पाच पाच सहा सहा तास तेच म्युझिक ऐकलं, काय होईल? डोकं दुखायला लागेल. म्हणजे लिमिटेशन आहे त्याची. पण तुम्हाला मूवी पाहायला, वेब सिरीज पाहायला आवडतंय, किती वेळ पाहणार? लिमिटेशन आहे त्याचे. एक तास, दोन तास, चार तास, पाच तास, सहा तास, नंतर डोकं दुखायला लागेल. जे लिमिटेशन आहेत आपल्या, हे बघा, आपल्या ह्युमन बॉडीचे प्रत्येक ठिकाणी लिमिटेशन्स आहेत. तसंच आपण जे काही आत इन्फॉर्मेशन घेतोय तर त्या इन्फॉर्मेशनची लिमिटेशन आहेत, म्हणजे किती इन्फॉर्मेशन आपण प्रोसेस करू शकतो. येस, तर आता जे आहे तर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा जो डिस्ट्रॅक्शन आहे तर तो आहे सोशल मीडिया, ओव्हर इन्फॉर्मेशन घेणं.